मुंबईचा एल्फिन्स्टन पूल काल रात्रीपासून बंद करण्याचे प्रशासनाने जाहीर केलं होतं. मात्र नागरिकांच्या संपानंतर आता यावेळेस नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात आलेला होता आणि त्याच नंतर पूल वाहतुकीसाठी खुला ठेवण्यात आला. एल्फिस्टन पुलाच्या तोडकामाला 2 दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे. सोमवारी स्थानिकांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीनंतर आंदोलनासंदर्भात स्थानिक निर्णय घेतील. काल रात्री पुलाची वाहतूक बंद करत असताना स्थानिकांकडून तीव्र विरोध झाला. तसेच रात्री या पुलावरच स्थानिकांनी ठिय्या आंदोलन देखील केलं. त्यामुळे हा पूल तुर्तास सुरू ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय.
विनवणी आहे, हात जोडून विनवणी आहे. आम्ही आश्वासनं ऐकले, 4 वर्ष झाली आम्हाला आश्वासनं देत आहेत.
या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. जुई, आपण पाहतोय कालच हा पूल बंद करण्यात आला होता, मात्र पुन्हा एकदा स्थानिकांकडून संताप व्यक्त करण्यात आला. त्यामुळे ही जो निर्णय होता तो स्थगिती होती ती मागे घेण्यात आली आहे आणि पुन्हा एकदा आता प्रशासनाकडून नेमकं काय सांगितलं जात आहे आणि स्थानिकांची नेमकी मागणी काय आहे ते देखील सांगाल.
वर्षा, आपण पाहतोय की कालपासून एल्फिन्स्टन जो पूल आहे, मुंबईतील एक ऐतिहासिक पूल, तो बंद करण्याचा निर्णय MMRDA आणि प्रशासनाने घेतला होता. मात्र आज सकाळची जर आपण परिस्थिती पाहिली तर मग हाच पूल वाहतुकीसाठी सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे की काल रात्री इथले जे स्थानिक रहिवासी आहे त्यांनी याच पुलावर तीव्र निषेध केला, आंदोलन केलं आणि MMRDAच्या विरोधात देखील ते गेले आहेत. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग MMRDAने कुठलीही कल्पना न देता या स्थानिकांना या पुलाच्या पाडकामाबद्दल माहिती दिली नाही. त्यांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला आधी माहिती दिली गेली पाहिजे होती. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर मग इथले जे स्थानिक आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आधी कल्पना दिली गेली पाहिजे होती की इथे पाडकाम सुरू आहे आणि आमचं जे स्थलांतर आहे, जे पुनर्वसन आहे ते आधी केलं गेलं पाहिजे होतं, त्यानंतर इथे पाडकामाला सुरुवात केली गेली पाहिजे होती. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की जो हा पूल पाडला जातोय एल्फिन्स्टनचा, तो पूल पाडण्याआधी इथे एक पर्यायी पादचारी पूल जो आहे तो तयार केला गेला पाहिजे, कारण का इथे केवळ गाड्याच नाही तर बरीच लोक देखील रेल्वेने येतात आणि आपला हा जो रस्ता आहे तो क्रॉस करतात. त्यामुळे पर्यायी पादचारी पूल जो आहे तो देखील इथे तयार केला गेला पाहिजे. ही देखील एक मागणी इथल्या स्थानिकांची आहे. जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत यांची एक बैठक होण्याची शक्यता आहे स्थानिकांची आणि या बैठकीमध्ये कदाचित तोडगा निघण्याची देखील शक्यता आहे, कारण का या इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे MMRDA ने आम्हाला कल्पना दिली नाही. एक डबल डेकर पूल बांधण्यासाठी हा 100 12 वर्ष जुना पूल तोडण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच इथल्या स्थानिकांनी तीव्र विरोध केल्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळत आहेत. जो पूल आज पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद असणं अपेक्षित होतं, तो पूल आज सकाळपासूनच वाहतुकीसाठी सुरू दिसतोय. वर्षा,
निश्चितच त्यामुळे आपण पाहतोय जुई, नागरिकांनी विरोध केला आणि त्यानंतर पूल बंदचा जो निर्णय होता तो एकूणच स्थगित करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. जुई, या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.